नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत मीरा भाईंदर महानगरपालिका आहे, तर याचे फॉर्म तुम्ही भरले असतील तर ही जी भरती प्रक्रिया आहे तिला काही काळासाठी स्थगिती देण्यात येत आहे. तर काय ही प्रोसेस आहे त्याबद्दल बघायचं आहे. आता खूप सारे विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील की अरे आम्ही आता अर्ज प्रक्रिया पूर्ण केलेली आहे किंवा फॉर्म भरलेला आहे, फॉर्मची फीस भरलेली आहे आणि आम्ही ज्या फायरमॅनच्या पोस्ट आहेत किंवा इतर पोस्ट आहेत त्यासाठी फॉर्म भरले, तर मग आता पुढे काय होणार आहे की याबद्दलची प्रोसेस काय आहे त्याच्यावरतीच हा व्हिडिओ आहे. तर जास्त व्हायबल होण्याची काही गरज नाही आहे. आपण यावरती पूर्ण डिटेलमध्ये पुढे बघणार आहोत की काय काय ही जी प्रोसेस आहे त्याबद्दल. ओके, तसेच हे जे एक्झाम्स आहे, जो ऑल इन वन बॅच आहे ती तुम्हाला आपल्याला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा अवेलेबल आहे, त्याबद्दल आपण पुढे बघूया. पण हे जे अपडेट आहे त्यावरती आपण एकदा बोलूया. तर हे जे मीरा भाईंदर महानगरपालिका आहे त्याला नोकर भरतीला मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली. आता मुख्यमंत्र्यांची स्थगिती येते इथे, तर मग प्रश्न पडतो की हा बाबा तर ही एक्झाम होणार नाहीये का? तर काय झालेलं आहे, ज्या तीनशे अठ्ठावन्न पदांसाठी ही जी पदभरती आपली होत होती त्यामध्ये जे भाजपचे आमदार आहेत नरेंद्र मेहता यांचा आक्षेप काय होता की ही जी पदभरती आहे ती काय होत आहे, अन्यायकारक होत आहे. तर मग काय होतं, कोणती पण पदभरती येते किंवा कोणता पण आकृती बंद येतो तेव्हा काय होतं, काही स्थायी पदे आणि अस्थायी पदे या दोघांमध्ये काय होत असतं, त्याद्वारे जी मंजूर केलेली पदे असतात त्यानुसार आपली पदभरती होत असते. म्हणजे अस्थायी पदे असतात ती कशी असतात, कायमस्वरूपीची नसतात, तर म्हणजे कंत्राटी बेसिसवरती त्यांची पदभरती झालेली असते. तर मग हा जो आक्षेप आहे तो आता जे अन्यायकारक पदभरती होत आहे किंवा जर घोटाळा होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर मग त्यांनी हा अर्ज जो टाकलेला आहे तो टी सी एस वरती नाहीये, तर टी सी एस वर न करता हा कशावरती आहे की हे बघा की जे भाजप आमदार आहेत त्यांनी काय म्हटलं की ही पदभरती ही अन्यायकारक असल्याचा आरोप करत स्थगिती देण्याची मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आणि त्यानंतर त्यांना आता स्थगिती देण्यात आलेली आहे. तर का स्थगिती, because कारण की ही जी पण केस आहे ती आता सुप्रीम कोर्टमध्ये गेलेली आहे, तर त्यामुळे या प्रोसेसला आता थोडंसं डिले होणार आहे, जे एक्झाम्स असणार आहे त्यासाठी. तर न्यायालयात याच्याबद्दल याचिका दाखल केली आहे. तर काय प्रश्न होता की या भरती विरोधामध्ये महाराष्ट्र अग्निशमन सेवा महासंघ आणि जे कंत्राटी फायरमॅन आहेत तर त्यांच्यावरती त्यांचे जे पदं आहेत ती काही रिक्त आहेत, म्हणजे सहा ते सात वर्षापासून ते काम करतायत, तिथं सेवेमध्ये आहेत, परंतु मग त्यांची जे प्रशिक्षित कर्मचारी आहेत त्यांना त्या पदभरतीचा लाभ घेता येत नाही किंवा त्यांचं ते प्रमोशन बेस आहे ते झालेलं नाहीये, त्यामुळे ही पदभरती बद्दल स्थगिती म्हणजे अन्यायकारक बाबा ह्या जागा भरल्या जात आहेत. मग ज्या कायमस्वरूपीची पदे आहेत आणि जी मंजूर केलेली पदे आहेत त्यामुळे ही जी आहे ती याचिका दाखल करण्यात आलेली आहे. तर हा जो एक्झामचं जे पण आहे तो टी सी एसवर त्यांनी असं काही मेन्शन केलेलं नाही आहे. त्यामुळे ही जी एक्झाम आहे हे जेव्हा पण केसेसबद्दल सॉल्व्ह होईल त्याबद्दल सुप्रीम कोर्ट लवकरच निर्णय देईल आणि त्यानुसार मग या पदभरतीबद्दलचं जे अपडेट आहे, जे एक्झामचं अपडेट आहे ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. ओके, तर मग हे असं काही रिझन नाही आहे, कारण की काय होतं न्यूजमध्ये जे बघतो हे आर्टिकल्स घेण्याचं रिझन एकच की जे न्यूजमध्ये बघतो किंवा इनकम्प्लीट इन्फॉर्मेशन असते आणि मग त्यानंतर वाटतं की आता एक्झाम होणारच नाही आहे, पेपर भरलाच नाही आहे, बाकीचे फॉर्म भरले नाही तर आता मग ही पण एक्झाम होणार नाही आहे, असा विचार करायचा नाही आहे. याबद्दल जो अपडेट आहे तो लवकरच बघायला मिळेल आपल्याला. परंतु ही जे एक्झाम्स आहे जर टी सी एसवरती किंवा असं घोटाळा म्हणजे प्रकरण त्यांनी जे नरेंद्र मेहता आमदार आहेत ते माननीय, तर त्यांनी असं मेन्शन नाही आहे की ते अग्निशमन फायरमनच्या ज्या पोस्ट आहे त्या रिलेटेड हे जी याचिका आहे ती दाखल करण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरच सुप्रीम कोर्ट याच्यावरती निर्णय देईल आणि म्हणजे एक्झामची जी प्रोसेस आहे ती लवकर मग स्टार्ट होईल. याबद्दलच हे अपडेट होतं. तसेच जर तुम्ही सरळ सेवेचं प्रिपरेशन करत असाल तर सरळ सेवेसाठी जेवढा पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे जो सिलेबस आहे तो कॉमनली डिझाईन केलेला आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि जी केचा जो पार्ट आहे त्यासाठी तर तुम्हाला स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार इथे शिकवलं जाईल आणि ज्या पी डी एफ नोट्स आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत आणि त्याच बॅचमध्ये तुम्हाला टेस्टसुद्धा प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. म्हणजे तुमचं जेव्हा पण लेक्चर्स कंप्लीट होत आहेत किंवा विदिन अ लेक्चर्स तुम्ही टेस्ट बघू शकता किंवा टेस्ट सॉल्व्ह करू शकता आणि तुमचा स्कोअर फाइंड आउट करू शकता. हे सर्व तुम्हाला अनलिमिटेड वॉच टाईममध्ये मिळणार आहे वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी नऊशे नव्याण्णवच्या फीजमध्ये. ओके, तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा जे आपला ॲप आहे Infinity स्पर्धा परीक्षेचं ते डाउनलोड करायचं आहे. ओके, तर अशाच नवनवीन अपडेट जाणून घ्यायचे असतील आणि काही इन्फॉर्मेशन किंवा तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही आमच्या नंबरशी सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता किंवा किंवा कमेंटमध्ये सुद्धा तसं मेन्शन करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.